इंद्रधनुष्य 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 इंद्रधनुष्य.
नमस्कार श्रोते हो, इंद्रधनुष्य या कार्यक्रमात मी अनघा योगेश मगदूम आपणा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत करते. सुरेंद्र घुडे यांना लेखन आणि वाचनाची खूप आवड आहे आणि त्यातूनच संतश्रेष्ठ गाडगेबाबा महाराज यांच्याविषयी आज त्यांनी आपल्याला माहिती देण्यासाठी ते इथे आलेले आहेत. तेव्हा जाणून घेऊया सुरेंद्र यशवंत घुडे यांच्या दृष्टिकोनातून कसे होते संतश्रेष्ठ गाडगेबाबा महाराज.
गाडगेबाबांचा जन्म अठराशे शहात्तर सालचा, वऱ्हाड पा प्रांतातला. संसाराच्या कटू अनुभवानंतर त्याने एकोणतीस वर्षांनी म्हणजे सन एकोणीसशे पाचमध्ये गृहत्याग केला. मग बारा वर्ष ते अज्ञातवासात होते. आपल्या नाना क्लुप्त्यांनी ते मानवी व्यवहाराचा शोध घेत होते. एक विक्षिप्त वल्ली अशीच लोकांची तेव्हा त्यांच्याविषयीची धारणा होती. भाकरीच्या करारावर कोणाची गाडाभर लाकडं फोडून देत, पण मग भाकरी न मागताच नाहीसे होत. पंधरा दिवसांचे काम करावे व पगार एक दिवसाचा घ्यावा हा त्यांचा बाणा. आतासारखे एक दिवसाचं काम करायचं आणि पगार मात्र पंधरा दिवसांचा घ्यायचा असं गणित नव्हतं. सन एकोणीसशे सतरापासून ते कीर्तन सांगू लागले. प्रतिष्ठित वर्गाचे कीर्तन हेच एकमेव मा करमणुकीचे साधन होते. ऐकणारा समाज हा बाबांना बहुजन समाज अपेक्षित होता, पण बहुजन समाजाबरोबर झाडून सगळे या कीर्तनात उपस्थित राहत. खरे तर गरीब माणसाचे रूप घेऊन साक्षात परमेश्वरच गाडगेबाबांच्या रूपाने दीनगरीब मनाला अमृतवाणीची आंघोळ घालीत असे आणि त्यांची मने घासून पुसून स्वच्छ करीत असे. गाडगेबाबा देवळात जात नसत. त्यांचा देव देवळात नव्हे तर तो देवळाबाहेरच असे. दिवसभर कोठे दडी मारून बसत तेच समजत नव्हते. भागेश्वर मंदिर दानशूर भक्तिभूषण भागुशेठ कीर यांनी एकोणीसशे बावीस ते एकोणीसशे सव्वीस या काळात बांधले. त्यांच्या पाठीमागे असलेल्या घळीत सुद्धा ते दिसून येत. त्यांची काहीही वास्तुपुस्त करावी लागत नसते. रात्री शेजारच्या आंब्याच्या बागेत किटसनच्या गॅस बत्त्यांच्या चकमकाटात सारी रात्र माणसांनी फुलून जाई. आंब्याच्या झाडावरही माणसे बसत आणि मग या सगळ्यांचे हृदय सम्राट अवतीर्ण होत आणि सारा जनसमुदाय कीर्तनात देहभान हरपून जात असे. गाडगेबाबांचे कीर्तन त्यास दुसऱ्या कीर्तनाची तोड नाही. धरकऱ्यांच्या दोन रांगा समोरासमोर तोंड करून बसलेल्या असत.
सभोवारची रांग माणसामुळे खच्चून भरलेली असे आणि त्या दोन रांगातून मागे पुढे फिरत आणि हातवारे करीत महाराज कीर्तन करीत होते. गाडगेबाबांच्या कीर्तनातून समाजातील घातक वृत्ती, अंधश्रद्धा, कोंबड्या बकऱ्यांचे बळी यावर घणाघाती प्रहार केले जात. अत्यंत उपरोधिकपणे बाबांच्या साऱ्या गोष्टी कीर्तनात जमलेल्या जनसमुदायास सांगत असत. याचा परिणाम जनमानसावर चांगला होत होता. गाडगेबाबा दिवसभर सभेच्या जागेची घाण झाडून साफ करीत आणि रात्री कीर्तनात जमणाऱ्या हजारो लोकांच्या मनातील घाण साफ करीत होते. गाडगेबाबा मोठे पंडित नव्हते. तुकारामांच्या अभंगाचे एखादे कडवे ते म्हणत, पण निरूपण मात्र पूर्ण अभंगाचे असे. गाडगेबाबा परटवण्याच्या त्यावेळच्या तसेच मुरुगवाडीतील नागरिक आणि झाडगावातील नागरिक आपले वाटत. शहरातला सारा समाज त्यांच्या कीर्तनाला झाडून येई. गोपाळा गोपाळा देवकीनंदन गोपाळा घोष वाक्याच्या गजरात सर्व महाराष्ट्राला सद्विचार आणि सद्भावनांचा अभिषेक घालणारे संत गाडगेबाबा महाराज म्हणजे एक सेवाभावी संतच होते. संपूर्ण आयुष्यभर या महाराष्ट्राला परोपकारी वृत्तीने जपणारे, सर्वांसाठी चंदनासारखे झिजणारे गाडगेबाबा म्हणजे एक आदर्श सेवक होते. या समाजसेवकाला साधी अक्षरांची ओळखही नव्हती. त्यांनी कधी रामायण महाभारत वाचले नव्हते. कोणत्याही गुरुच्या पायाशी बसून कधी ज्ञानाचे धडे घेतले नव्हते. ते कोणत्याही संप्रदायाचे वा पंथाचेही संत नव्हते. त्यांनी कधी देवळात जाऊन टाळ मृदंगही बडविले नाहीत. तरी देखील आपल्या रसाळ बाळबोध भाषेत बोलू लागले म्हणजे प्रबोधनाच्या नद्या वाहू लागत आणि शेवटी गोपाळा गोपाळा देवकीनंदन गोपाळा या महासागराला जाऊन मिळत होते. म्हणूनच या सेवाभावी संताची चरणधूळ मस्तकी लावावी असे कुणालाही वाटायचे. गाडगेबाबा म्हणजे जनसेवेत एक जिवंत आणि चालते बोलते विद्यापीठच होते. श्री गाडगेबाबांची कीर्तन शक्ती अंतराळासारखी उत्तुंग आणि सागरासारखी विशाल होती. कीर्तन हे त्यांचे जणू प्रचाराचे साधन होते. त्यांच्या कीर्तनाला अमुकच देऊळ अगर मैदान हवे असे नव्हते. ते जिथे उभे राहत असत तिथे स्वर्ग निर्माण करीत असत. त्यांची पवित्र वाणी ऐकण्यासाठी भोळ्या भाविक लोकांचे लोंढेच्या लोंढे त्यांच्या भोवती जमा होत असत. बाबा एकदा कीर्तनात उभे राहिले की ज्ञानदेव, तुकाराम, नामदेव, एकनाथ यांचे सारे वाङ्मय आणि तत्वज्ञान ते श्रोत्यांसमोर अगदी मार्मिकपणे ठेवीत. मग श्रोते देहभान विसरून भक्तिरसात तासन तास बुडून जात. त्याचे कारण हे होते की बाबांची शिकवणी खऱ्या कळकळीची, जिव्हाळ्याची होती. कीर्तनात ते मेघासारखे कडाडत आणि विजेसारखे चमकत. तुकोबांच्या, ज्ञानोबांच्या एकांका अभंगावर व ओवीवर तासन तास प्रभुत्वाने ते बोलत. स्मरणशक्तीचे ते अगाध भांडारच होते. आपल्या कीर्तनातून दारूबंदीचा प्रचार करीत म्हणून त्यावेळच्या सरकारने त्यांना एक मोटारगाडी दिली होती. त्या गाडीवरून त्यांचा महाराष्ट्रभर दौरा असायचा. गाडगेबाबांची शिकवण उच्च कोटीतली होती. मानवता हाच धर्म आहे हे ते आपल्या ओजस्वी वाणीतून सिद्ध करून दाखवित होते.
देव हा देवळात अगर दगड धोंड्यात नसून अंधू, पंगू, पशु, पक्षी या प्राण्यांच्या रूपाने देव आपल्यासमोर सतत उभा आहे. त्यातील श्रद्धेने व प्रेमाने सेवा करा. देवाला प्रसन्न करून घेण्यासाठी मुक्या प्राण्यांची हत्या करू नका. दारू पिऊन अनिती अधर्म करू नका. अशा प्रकारचे डोस गाडगेबाबा आपल्या कीर्तनातून पाजीत. श्री गाडगेबाबांना लहानपणी त्यांच्या दिनावस्थेमुळे शिक्षणाचा लाभ मुळीच झाला नव्हता आणि म्हणूनच पुढे त्यांच्या शेतकरी जीवनात त्यांच्या अशिक्षितपणाचा फायदा घेऊन एका कपटी सावकाराने त्यांना नाडण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी सावकारी घटनेची जाणीव बाबांना शेवटपर्यंत होत होती. बाबा स्वतः निरक्षर होते, पण शिक्षणावर त्यांचे गाढ प्रेम होते. खेड्यातील गोरगरिबांना शिक्षण मिळाल्याशिवाय त्यांचा उद्धार होणार नाही हे त्यांनी पक्के जाणले होते आणि म्हणूनच त्यांनी महाराष्ट्रभर ठिकठिकाणी वसतिगृहे, कन्याशाळा, महिलाश्रम सुरू करून हजारो गोरगरिबांच्या मुलांना शिक्षणाची गोडी लावली. ते कीर्तनातून नेहमी सांगत होते की मायबाप हो, आता शिक्षणाशिवाय तरणोपाय नाही. भले तुम्ही अर्धपोटी राहा, पण मुलांना शिक्षण देण्याची संधी वाया घालवू नका. शिक्षण ज्याच्या जवळ नाही तो गाडीचा बैल होय. विद्या हे मोठे धन आहे, ते मिळवा, असा हितोपदेश सातत्याने करीत असत. श्री गाडगेबाबांनी महाराष्ट्रात केलेले कार्य हिमालयासारखे उत्तुंग आणि अपार आहे. अमरावतीसारख्या एका खेड्यात जन्मलेल्या, निरक्षर असलेल्या व सारे आयुष्य हातात फुटके खापर घेऊन, अंगात फाटक्या चिंध्या घालून, शिळे पाके अन्न खाऊन, अगर दगड धोंड्यावर झोपणाऱ्या श्री गाडगेबाबांनी अखंड महाराष्ट्राला कार्यरूपी गवसणी घातली. मोठमोठ्या दानशूरांनी आणि धनिकांनी नको नको म्हणता लक्षावधी रुपये त्यांच्या चरणावर ओतले. विश्वास, परिश्रम, सेवा आणि कार्य या चार महान तत्वांचा संगम घडवून त्यांनी हे अलौकिक कार्य सिद्धीला नेले. सन एकोणीसशे आठमध्ये ऋणमोचनाला पूर्णा नदीचा घाट बांधून आपल्या सामाजिक कार्याला आरंभ केला. सन एकोणीसशे आठ ते एकोणीसशे छप्पन या काळात त्यांनी नाशिक, पुणे, पंढरपूर, मुंबई, मूर्तिजापूर, अकोला, सातारा आदी ठिकठिकाणी मोठमोठ्या धर्मशाळा बांधल्या, अन्नछत्रे उघडली. महारोग्यांसाठी कुष्ठधामे, गुरांसाठी गोरक्षणे, शाळा, कन्याशाळा, महिलाश्रम, पाणपोई आदी असंख्य कामे करून ते गोरगरिबांसाठी अमर झाले. आज हजारो गोरगरीब हे बाबांच्या पुण्याईवरच जगत आहेत. अशा लोकोत्तर पुरुषाचा यथार्थ गौरव आचार्य प्र के अत्रे यांनी केला. महाराष्ट्र शासनाने सन दोन हजारापासून संत गाडगेबाबा अभियान सुरू केले. स्वच्छतेतून समृद्धीचा मंत्र देणारा हा कार्यक्रम राज्यातील जनतेने लोकसहभागातून यशस्वी केला. या स्वच्छता अभियानात पालक, ग्रामस्थ सर्वच उत्स्फूर्तपणे सहभागी झाले. बाबांनी लोककल्याणाच्या कार्यासाठी केवळ विश्वासावर अपार संपत्ती देणग्या मिळविल्या, पण त्यातील एकही पैसा त्यांनी स्वतःसाठी वापरला नाही. आज आपणाकडे तथाकथित साधू संत बुवांचे अफाट पेव आले आहे. हे बुवा महाराज मोठमोठे आश्रम मठच स्थापन करतात, पण अध्यात्माची दुकानदारी चालवित आहेत. आलिशान गाड्यातून त्यांचा प्रवास सुरू असतो. पुढे मागे सेवकांचा लवाजमा असतो. खोटा कोण, लबाड कोण आणि कनवाळू कोण हे सामान्य माणसाला समजत नाही. अशावेळी निष्काम कर्मयोगी गाडगे महाराजांचा मंत्र हा वेदमंत्र आगळा देवकी नंदन गोपाळा या शिकवणीची आणि मानवता धर्माची आठवण होते. सुंदर ते ध्यान गौरवर्ण कांती, मुखावर शांती विलसते, मुखावर दार केसांचा सांभार, डोळ्यात अंगार तेजाचा, हातात काठी शोभते कवडी, कानात बांगडी अर्धगोल, खायला प्यायला मातीचे गाडगे, म्हणून या नाम गाडगे त्यांचे. संत गाडगे बाबांचे जीवन म्हणजे सर्वस्वी सेवेचे मूर्तिमंत दर्शनच. जनसामान्यापासून ते शासकीय नेतृत्व करणारे लोकनेत्यांपर्यंत त्यांच्या उपदेशांचा अपूर्व प्रभाव पडत असे. व्यसनमुक्ती, जातीयता, संपत्ती, सांस्कृतिक, शैक्षणिक विषमतेचे निर्मूलन करण्याची आणि विधायक अंधश्रद्धा निर्मूलन कायदा निर्माण करण्याची बलवत्तर प्रे प्रेरणा महाराष्ट्र शासनास संत गाडगे बाबांच्या प्रेरणेतून मिळाली. मित्रांनो, शिक्षणाचाही कोणताही गंध नसता बाबांना नव्हता तरी ते अनेक भजन ओव्या गात असत. गाई बैल यांची काळजी घ्या, मुलांना शाळेत पाठवा. बाबांनी धर्मशाळा बांधल्या, दवाखाने उघडले, कुष्ठरोग्यांना त्यांनी आश्रय दिला. तसेच पुढे गाडगेबाबांना गावोगावी कीर्तन करायला बोलावत होते. त्यांनी सांगितलेला संदेश ऐकत होते. या महान संतश्रेष्ठाने समाजातून पैसा एकत्रित करून वयोवृद्ध लोकांसाठी वृद्धाश्रम उघडले, शाळा, धर्मशाळा, गोशाळा, घाट बांधले. गाडगेबाबा नेहमी गोपाळा गोपाळा देवकीनंदन गोपाळा असे आपल्या कीर्तनातून सांगत. अशा संतश्रेष्ठ गाडगे महाराजांची पुण्यतिथी शुक्रवार दिनांक वीस बारा चोवीस रोजी प्रति पंढरपूर संबोधले जाणारे श्री विठ्ठल रखुमाई मंदिर, बाजारपेठ, रत्नागिरी येथे विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरी होणार आहे. तेव्हा एवढेच म्हणावेसे वाटते, असेल तुमच्या ठाई डोळस श्रद्धा, तरच दूर होईल अंधश्रद्धा. आठवणीत तुमच्या मिळते स्फूर्ती, गाते रसना तुमचीच कीर्ती. भावामुळे ही तुम्हास अर्पण, स्मृतीस तुमच्या शतशः वंदन, शतशः वंदन, शतशः वंदन.
श्रोते हो, सुरेंद्र यशवंत घुडे यांनी संत श्रेष्ठ श्री गाडगेबाबा महाराज यांची सांगितलेली माहिती आपण ऐकलीत.
श्रोते हो, महाराष्ट्र शासनाच्या समाजभूषण पुरस्कार प्राप्त सुरेंद्र यशवंत घुडे हे आज आकाशवाणीच्या रत्नागिरी केंद्रावर आपल्या भेटीला आले आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागातून निवृत्त झालेले सुरेंद्र घुडे यांना समाजकारणाची खूप आवड आहे. गेली अनेक वर्ष ते विविध संस्थांमध्ये काम करतायत. सुरेंद्र घुडे यांच्याविषयी आपण जाणून घेऊया. सर, आपलं बालपण कुठे गेलं आणि आपल्या नोकरीचा काळ कसा होता?
माझं बालपण घुडेवाटा रत्नागिरी येथे गेलं. नोकरीमध्ये असताना देखील मी चांगली चांगली कामं करायचा. सार्वजनिक बांधकामामध्ये गणेशोत्सव जो पूर्वी चालायचा त्यावेळी सतत पाच दिवस पाच नाटकं असायची. त्या नाटकामध्ये मी भाग घेतला आणि सत्याहत्तरपासून पंच्याऐंशीपर्यंत मी त्या ठिकाणी वेगवेगळी नाटकं सादर केली. त्यानंतर नाटकामध्ये अनुभव आला की महिला पात्र जे आहे ते मिळताना कठीण असायचं आणि सगळे कामातनं व्यस्त असल्यामुळे एकत्र जमणे हे फार कठीण व्हायचं. पण रंगीत तालीम किंवा ज्यावेळी नाटक सादर व्हायचं त्याचवेळी सगळे एकत्र यायचे. असं करता करता मग शेवटी मला गाण्याची आवड होती आणि त्यासाठी देखील मी प्रयत्न केले आणि एकोणीसशे पंच्याऐंशीपासून ते दोन हजार अकरापर्यंत म्हणजे दोन हजार दहामध्ये मी निवृत्त झालो, पण अकरामध्ये मला बोलावलं गेलं की घुडे या, तुमच्या व नेतृत्वाशिवाय हा कार्यक्रम होऊ शकत नाही. त्यामुळे आम्ही ते जे वाद्यवृंदाचा कार्यक्रम होता तो आम्ही तिथे सुरू केला आणि असा पंचवीस सव्वीस वर्ष चालला. अशा प्रकारे माझं तिथलं जीवन फार चांगलं गेलं. काम हे माझं फार लहानपणापासून आवड आहे आणि आमच्या वडिलांनी देखील शेतीच्या कामात आम्हाला चांगलं शिकवलं आहे. काम करा, कामानेच सगळं तुम्हाला प्राप्त होईल, ते याशिवाय काही मिळणार नाही. अशा प्रकारे माझा नोकरीतला काळ गेला. त्यानंतर आम्ही जे राहतो ते समुद्रकिनाऱ्यावर बंधारा नव्हता. आमचे वडील नेहमी म्हणायचे इथे बंधारा व्हायला पाहिजे. मग त्यांच्या देखरेखीखाली मी शासनाकडे पत्रव्यवहार सुरू केला. जवळजवळ पंच्याऐंशीपासून मी पत्रव्यवहार तिकडे केला. त्यानंतर मी निवृत्त झाल्यानंतर सार्वजनिक बांधकाम खातेकडे अर्ज केले. नंतर कलेक्टरमार्फत जे लोकशाही दिन होता त्यामध्ये जाऊन मी निवेदनं दिली. त्यानंतर पालकमंत्री जनता दरबार घ्यायचे त्यामध्ये निवेदनं दिली आणि त्यासाठी मला हजारो लोकांच्या सह्या मिळाल्या. आणि त्यानंतर दोन हजार चौदामध्ये रत्नागिरीचे आमदार त्यांना भेटल्यानंतर त्यांनी जो बंधारा बांधलेला आहे तो आज तागत चांगल्या प्रकारे तिकडे स्थिर स्वरूपात आहे. अशा प्रकारे मी काम केलं.
सन दोन हजार दहा साली तुम्ही तुमच्या सेवेतून म्हणजे सार्वजनिक बांधकाम खात्यातून निवृत्त झालात, तर त्यानंतर तुम्ही कुठल्या कुठल्या संस्थांच्या संपर्कात आलात का?
मला विविध संस्थांचं बोलावणं होतंच. त्या बोलावण्यामध्ये जे आमची पेन्शनर संघटना आहे तिथे मला बोलावणं आलं. त्यानंतर मी खजिनदार, त्यानंतर उपाध्यक्ष आणि पुढे अध्यक्ष म्हणून काम केले.
चांगले काम करणारा पुरस्कार होते. मग मला पण तालुका जिल्हा पुरस्कार मिळाला. पुढे चालना मिळून Maharashtra pension association Pune S M Joshi राज्य पुरस्कार जी पुण्याची फेडरेशन आहे त्यांच्याकडनं मिळाला. यासह अन्य तीन पुण्यातील पुरस्कार मिळाले. राष्ट्रीय मिल मजदूर संघ मुंबई व अन्य तीन संस्थांकडून मुंबईतून राज्य पुरस्कार मिळाले. नाशिक येथून प्रगती महिला शैक्षणिक सामाजिक संस्था विकास पुरस्कार राज्य पुरस्कार म्हणून मला मिळाला. तेथून अण् सांगली येथून अण्णाभाऊ साठे संस्था राज्य पुरस्कार, तर दिल्ली येथून महात्मा ज्योतिबा फुले राष्ट्रीय साहित्य पुरस्कार मिळाला असून मला गोल्ड मेडल मिळालेले आहेत. सध्या पेन्शनर संघटना, भंडारी संघटना, दत्त मंदिर विश्वस्त, ओबीसी संघटना व अन्य सामाजिक संस्थांच्या कामात मी व्यस्त असतो. मी काम करत असताना राम मंदिर इकडे तिकडे मला बोलावणं आलं आणि तिकडे देखील ज्येष्ठ नागरिकांसाठी मी काम करतो आणि करत आहे. त्यानंतर विठ्ठल मंदिरमध्ये देखील ज्येष्ठ नागरिकांचा आमचा मेळावा असतो, तिथे देखील काम करत असतो. अनेक लोकांच्या समस्या असतात, पण त्या न्याय समस्या असतील तर मी अधिकाऱ्यांना भेटून निवेदन देऊन ती कामं करत असतो. जिल्हा परिषदची पेन्शन महिना अखेरला व्हायची. ती पेन्शन महिना अखेरला झाल्यानंतर आमचे जे ज्येष्ठ नागरिक आहेत अनेक आजाराने पीडित आहेत, त्यांना वेळेवर पेन्शन मिळाली तर ते मानसिकदृष्ट्या पण चांगलं आणि त्यांना वेळेवर औषधं घेऊन येत घेता येतात. महिन्याची औषधं एकदा घेतल्यानंतर ती त्यांना फार चांगलं असतं आणि त्यासाठी ते गरजेचं असतं. वृद्ध कलाकार आहेत, ते ब वृद्ध कलाकारांना शासनाने मानधन मंजूर केलं. त्यानंतर असे बारा ते पंधरा वृद्ध कलाकारांना मी मानधन मिळवून दिलं. ते दोन हजार दोनशे होतं, आता पाच हजार झालेलं आहे. या अशा प्रकारे मी असे अनेक सामाजिक कामं करत असतो. आता विठ्ठल मंदिरमध्ये देखील आम्ही एक कार्यक्रम केला. आमचे ज्येष्ठ नागरिक जिकडे तिकडे पसरले आहेत. मुंबईतील ज्येष्ठ नागरिकांनी गाण्याचा कार्यक्रम, भक्तिगीत, भावगीत, सगळे साठ वर्षावरील पण चांगले अधिकारी म्हणून निवृत्त आहेत, त्यांनी मोफत रत्नागिरी येथे येऊन कार्यक्रम केला. त्याचंच दुसरं कारण असं झालं की दुसरी मुंबईची संस्था आता चार जानेवारी रोजी आमच्या विठ्ठल मंदिरात कार्यक्रम करणार आहेत. दत्तगुरूंचे जे चोवीस अव गुरु आहेत आणि ते गुरु म्हणजे निसर्ग, निसर्गातील पाणी, फुलं, वेली यांना दत्तगुरूंनी चोवीस गुरु केले. त्यावर आधारित हा कार्यक्रम आहे गाण्यांचा. त्या गाण्याचा कार्यक्रम चार जानेवारी रोजी दुपारी तीन ते पाच या वेळेत होणार आहे. त्याचबरोबर सायबर जे चाललेलं आहे की अनेक लोकांना फसवलं जातं आहे, टीक केल्यानंतर पैसे गे गेले जातात, त्यावर मार्ग मार्गदर्शन सायबर पोलीस स्टेशन यांच्याकडून होणार आहे. ते संध्याकाळी सहा ते सात होणार आहे. अशा प्रकारे अनेक कार्यक्रम मी करत असतो आणि मला अनेक लोक मदत पण करत असतात आणि त्यांच्या सहकार्याने मी करत असतो. ज्येष्ठांची सहल देखील आम्ही काढण्याचे प्रयत्न केले. अशा प्रकारे हे कार्य चालू आहे.
तुम्ही इतकं कार्य इतकी वर्ष सतत करताय, तुम्हाला नुकताच समाजभूषण पुरस्कार महाराष्ट्र शासनानं दिला आहे, तर तो कसा तुम्हाला प्राप्त झाला आणि कधी तुम्ही तो स्वीकारलात?
मला लहानपणापासूनच कामाची आवड आहे, ते मी सा विशद केलंच आहे. आणि त्याप्रमाणे असे अनेक कामं एकत्र आल्यानंतर अनेक पुरस्कार पण मी मिळवले, ते आपल्याला आता यावर वेळी सांगितलेलंच आहे. असे अनेक पुरस्कार मिळाल्यानंतर त्या सगळ्यांचा एकत्र करून मी समाज कल्याणकडे गेलो आणि समाज कल्याण त्याने माझा दखल घेतली आणि माझा पुरस्काराचा निवेदन त्यांनी शासनाकडे पाठवलं. त्यानंतर शासनाने दोन तेवीस चोवीसला मला दोन हजार एकोणीस वीसचा पुरस्कार दिला. त्या पुरस्काराच्या वेळी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री उपस्थित राहिले. त्यांच्या उपस्थितीत मला हा समाजभूषण पुरस्कार मिळालेला आहे.
श्रोते हो, आपण सुरेंद्र यशवंत घुडे यांच्या एकूणच कार्याविषयी जाणून घेतलं. आता मात्र श्रोते हो, या कार्यक्रमातून आपला निरोप घेण्याची वेळ झाली. पुन्हा भेटणारच आहोत, तोपर्यंत नमस्कार.
इंद्रधनुष्य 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 इंद्रधनुष्य.